नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कराड या ठिकाणी आलेलो आहे. कारण आज जर बघितलं तर नोव्हेंबर, आज 10 तारीख आहे नोव्हेंबर, 10 नोव्हेंबर. तर आता पाऊस पण संपलेला आहे आणि बऱ्यापैकी लोक जी रोप लागण वगैरे करतात किंवा कांडी लागण करतात आणि आता पूर्व हंगामी आता कांडी लागणची इथं सुरुवात झालेली आहे. आणि आपण अशा एका ठिकाणी आलो आहे की त्या ठिकाणी आता कांडी लागण इथं चालू आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणजे बऱ्याचशा चुका होतात ऊस कांडी लागण करताना. त्या म्हणजे डायरेक्टली ऊसाचं बियाणं तोडलं जातं आणि ऊसाची लागण केली जाते आणि ऊसाची लागण केल्यानंतर त्याच्यानंतर बऱ्याचशा अशा किडींचा प्रादुर्भाव होतो, त्याचबरोबर बुरशीचा पण प्रादुर्भाव होतो आणि त्याच्यामुळे उगवण क्षमता ज्या पद्धतीनं जवळजवळ 90% व्हायला पाहिजे ते 90% खरं तर होत नाही आणि तिथं 50 ते 60%च उगवण क्षमता होते आणि तिथं खरं तर आपल्या शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होतं आणि त्याला परत काय करावं लागतं, डाली वगैरे सगळ्या भरून काढाव्या लागतात आणि त्याच्यामध्ये खूप वेळ जातो.
वाकट राहतो.
तर शेतकऱ्यांनी खरं तर काळजी घेतली पाहिजे ऊस कांडी लावताना. सगळ्यात महत्त्वाचं, ऊसाची कांडी करत असताना तुम्हाला अशा पद्धतीने कांडी केली पाहिजे.
हम्म, हम्म. एक बरोबर आहे नवरा.
जरा पुढे या.
एक बरोबर बरोबर आहे नवरा.
तर अशा पद्धतीने कांडी करणं गरजेचं आहे. एक मिनिट आहे. हां, म्हणजे बरोबर आहे.
हो.
करा, करून दाखव, करा करा तुम्ही करा.
तुम्ही हो.
हां, तुम्ही करा त्या पद्धतीने. हां, म्हणजे अशा पद्धतीने खरं तर शेतकऱ्यांनी ऊस तोडताना कांडी ह्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे.
आज वाकड वाकड रे.
एक मिनिट, म्हणजे इथं तुम्हाला मी दाखवतोय.
आज वाकड राहतो.
तर ही दोन कांडीची इथं लागण चालू आहे. तर ऊस तोडताना जर बघितलं तर दोन कांडीची लागण करत असताना तुम्ही अशा पद्धतीनं ऊसाची कांडी तोडू शकता. जो हा डोळा आहे, पहिला डोळा, ह्या डोळ्याच्या खाली कमीत कमी अर्धीच्या वर कांडी राहणं गरजेचं आहे, कारण का अन्नद्रव्य जे आहेत हे खालून वर जातात, त्यामुळे ह्याच्यामधील जे अन्नद्रव्य आहेत हे अन्नद्रव्य ह्या डोळ्याला भेटतात आणि ह्या कांडीतील जे अन्नद्रव्य आहेत हे ह्या डोळ्याला मिळतात, त्यामुळे उगवण क्षमता ही खूप चांगल्या पद्धतीनं होते. त्यामुळे हे काळजी शेतकऱ्यांनी घेणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जर बघितलं तर ज्या वेळेला ऊसाची कांडी आपण करतो, कांडी तोडून झाल्यानंतर आपल्याला त्याचं द्रावण तयार करणं गरजेचं आहे.
निम्मा
मी साधारण 20 गुंठ्याला 100 लिटर तुम्ही पाणी घ्या आणि 100 लिटर पाण्यामध्ये त्याच्यामध्ये आपलं नेक्सास्टीम घ्या इकडे. 100 लिटर पाण्यामध्ये आपलं नेक्सास्टीम जे आहे ते 200 मिली त्याच्यामध्ये वापर करा, जेणेकरून उगवण क्षमता इथं फास्ट होईल. त्याचबरोबर कीटकनाशक तुम्ही 20% हमलाचा पण इथं वापर करू शकता आणि बुरशीनाशक तुम्ही इथं बायोफंगल किंवा बायोस्टीन ह्याचा वापर करू शकता. बायोस्टीन लिटरला 1 ग्रॅम जरी घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि ह्याच्यामध्ये कांड्या साधारण आता तुम्ही इथं बघताय तर आता इथं किती वेळ झालं मावशी ह्याच्यात कांड्या टाकून?
आज मिनिट रे.
10 मिनिटं झाली. हां, मिनिमम 10 मिनिटं तर ह्या द्रावणामध्ये म्हणजे कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल आणि जर्मिनेशन उगवण क्षमता चांगली फास्ट करण्यासाठी आपलं BioDreamचं जी नेक्सा स्टीम आहे हे तिन्हीचं द्रावण तयार करून 100 लिटर पाणी घेऊन त्याच्यामध्ये 10 मिनिटं कांड्या इथं पाण्यामध्ये राहणं गरजेचं आहे. जसं आपण 20 गुंठ्यासाठी आपण 100 लिटर द्रावण तयार केलेलं आहे. तर टोटल आता ह्यांचं 1 एकरची लागण करता येते. तर 1 एकरची लागण करताना हे 100 लिटर द्रावण पूर्ण 1 एकरला वापरायचं नाही, तर 100 लिटर द्रावण हे साधारण 20 गुंठ्यासाठी वापरायचं. आणि हे द्रावण काय करायचं, हे द्रावण तुम्ही जमिनीमध्ये हे जे पाणी आहे वेस्टेड पाणी हे तुम्ही वतू शकता. कारण हेच पाणी जर 100 लिटर तुम्ही जर एकरावरती वापरलं तर ह्याची तीव्रता जसं तुम्ही ह्याच्यामध्ये कांड्या टाकणार काढणार तशी तीव्रता हळूहळू हळूहळू काय होते ह्याच्यामध्ये कमी होऊन जाते. त्यामुळं हे काळजी घेणं गरजेचं आहे की 100 लिटर पाणी घेतलं की ही पूर्णपणे एकरसाठी ह्याचा वापर करायचा नाही. 20 गुंठ तुमचं झालं की 20 गुंठ झाल्यानंतर हे द्रावण तुम्हाला जमिनीमध्ये परत वतायचं आहे आणि दुसरं नवीन द्रावण ह्याच्यामध्ये तयार करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही 1 एकरसाठी 2 वेळा द्रावण 100-100 लिटरचे तुम्ही इथं बुरशीनाशक, कीटकनाशक आणि आपलं नेक्सा स्टीम ह्याचा वापर तुम्ही इथं करू शकता. 10 मिनिटानंतर ह्या परत कांड्या तुम्ही काढून एक सावलीला तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. झाड असेल तुमच्या शेतामध्ये तर झाडाच्या खाली तुम्ही सावलीला सुकवू शकता, किंवा आता इथं जर बघितलं तर इथल्या शेतकऱ्यांनी असा जुगाड केला, इथं झाड वगैरे काही नाही तर त्यांनी इथं ट्रॉली आणलेली आहे आणि ट्रॉलीला वर इथं ताडपदरी झाकलेले आणि त्याच्या खाली इथं तुम्ही बघू शकताय इथं त्यांनी इथं ह्या पद्धतीनं अशा इथं कांडे इथं सुकवायला चालू केलेलं आहे.
इथं कर कट मार, कट मार.
आता कांडी कमीत कमी 10 मिनिटं का सुकवणं गरजेचं आहे, कारण का आता इथं बघताय ज्या वेळेला बऱ्यापैकी शेतकरी काय करतात की कांड्या ह्या द्रावणामध्ये बुडवतात आणि बुडवल्यानंतर लगेच काढतात आणि ऊसाची लागण करायला जातात. पण खरं तर काय होतं, ज्या वेळेला द्रावणामधून आपण अशी कांडी काढतो आणि अशीच नेऊन ज्या वेळेला लागण करतो त्यावेळेला ऊन असतं, उन्हामुळे हे जे काही द्रावण आहे ह्याचं बाष्पीभवन होतं आणि ते द्रावण जे आहे, औषध जे आहे किंवा बुरशीनाशक आहे हे ह्याच्यामध्ये आत जात नाही. त्याच्यामुळे सावलीला सोकवणं हे खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला द्रावण, कीटकनाशक, बुरशीनाशक ह्याच्यामध्ये वापरणं गरजेचं आहे. कारण का जर बघितलं तर आपल्या जमिनीमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी आहेत आणि ऊसकांडीला गोडवा असल्यामुळे बुरशीचं प्रमाण जास्त होतं आणि बुरशीचा अटॅक त्याच्यावरती झाल्यामुळं ही डोळा जे आहे हा डोळा इथं बुरशी डॅमेज करते, बुरशी लागल्यामुळं डोळा उगवत नाही. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये कीटकनाशक टाकल्यामुळं कीटकनाशक पण ह्याच्यामध्ये कमीत कमी 20 ते 25 दिवस ह्याच्यावरती एक आवरण तयार करण्याचं काम करतं. त्याच्यामुळे 20 ते 25 दिवसामध्ये कीड ही इथं लागत नाही. त्यामुळे उगवण क्षमता ही आपली जवळजवळ 90% जास्त इथं चांगली होण्यासाठी इथं मदत होते. तर ज्या ठिकाणी हे ज्या प्लॉटमध्ये हे ऊसाची कांडी लागण करतायत तर कांडी लागण पण कशा पद्धतीनं 2 डोळ्याची करायची हे पण मी तुम्हाला दाखवतो.
तर इथं आपण जर बघितलं, इथं आता कांडी लागण चालू आहे आणि हे साधारण 4.5 फुटाची इथं आपण सरी सोडलेली आहे आणि 1 फुटावरती आपण इथं कांडी लावतोय, 2 डोळ्याची कांडी केलेली आहे साधारण. तर आता 1 फुटाचं माप पण त्यांना आपण इथं सर्वांना इथं दिलेलं आहे. ते मापाची काठी घेतलेली आहे, काठी टाकून ते बरोबर हे करतायत. आणि ह्याला जर बघितलं तर आपण ह्या 70 गुंठ्यासाठी आपण सिंगल सुपर फॉस्फेट हे किती पोती टाकले आपण इथे?
3
3 पोती. मग 70 गुंठ्याला आपण इथं सिंगल सुपर फॉस्फेट आपण इथं 3 पोती टाकलेले आहेत. आणि इथं तुम्ही बघता इथं की 2 डोळ्याची इथं कांडी लावलेली आहे. अजून एक ही करणं गरजेचं आहे, जरा पुढे ये इथं, की बऱ्यापैकी आपण गडबडीत कांडी लागण करताना काय करतो तर ह्या चुका करतो की 2 डोळ्याची कांडी लावत असताना गडबडीत आपला एक डोळा वर होतो आणि एक डोळा इकडे खाली होतो. तर हे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे ह्याच्याकडं. ही चुकी आपल्याला टाळणं गरजेचं आहे. डोळा जे आहे ते एक ह्या दिशेला झाला पाहिजे आणि एक ह्या दिशेला झाला पाहिजे, म्हणजे उगवण क्षमता म्हणजे डोळा वर यायला अडचण येणार नाही. जर एक डोळा खाली झाला आणि एक डोळा जर वर झाला तर हा दुसरा डोळा जो आहे तो उगवण्यासाठी तर आपल्याला त्रासदायक होणार आहे, तो वेळ घेऊ शकतो, कदाचित तो खराब पण होण्याची जास्त शक्यता असते इथे. तर अशा पद्धतीनं आपल्याला डोळं कांडी लावताना पण दोन्ही साईडला 2 डोळं आपल्याला इथं करणं गरजेचं आहे आणि अशा पद्धतीनं कांडी लागण आपल्याला इथं करणं गरजेचं आहे. आणि इथं आम्ही एक नवीन प्रयोग केला आहे, 4.5 4.5 फुटाची सरी इथं तुम्ही बघता इथे. तर 2 सरीमध्ये आपण ऊस लावतोय आणि एक सरी आपण काय करतो इथं सोडलेली आहे, एक सरी सोडलेली आहे आपण, आणि परत इकडं आपण इकडं 2 सऱ्यामध्ये आपण इकडं ऊसाची कांडी लागण करतोय.
ऊस लाव सोडले, फक्त 2 लावले.
तर अशा पद्धतीनं तर कुरडी लागण आपण इथं करतोय. आता पाणी कधी देणार आहे मुन्नाभाई तुम्ही?
आज देणार आहे.
आज देणार आहे.
हो, हे एवढं झालं ना की चालू करणार आहे.
ही कांडी काय करा, हां ही कांडी बदलून टाका, कारण हे ही निघालेलं आहे त्यामुळे ते डोळा उगवणार नाही ते.
काढायचं बसून
हां तर असं काय करा, कांडी जर एखादी चिमलेली वगैरे असेल तर ती काढून टाका, कांडी ती ठेवू नका, तिथे उगवणार नाही ती परत.
आता तिकडनं माती इकडं लावू द्या. तिथे ठेवा मध्ये घेता नाही, माती जास्त पडून द्या.
तरी सर्व शेतकऱ्यांनी ऊस कांडी करताना हे काळजी घेणं गरजेचं आहे.
हे जो इकडे तोंड करा म्हणा.
पहिली गोष्ट म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशक आणि जर्मिनेशन चांगलं फास्ट होण्यासाठी नेक्सा स्टीमचा वापर त्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कांडी लावत असताना आपल्याला 2 डोळ्याची जर तुम्ही कांडी करत असाल तर 1 फुटाचं अंतर आपल्याला इथं ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, कांडी लागण करत असताना उजव्या आणि डाव्या साईडला 2 डोळ झाला पाहिजे, डोळा खाली गेला नाही पाहिजे, ही जी आपल्याला इथं काळजी घेणं गरजेचं आहे. तर आपली इथं उगवण क्षमता ही खूप चांगल्या पद्धतीने इथं 90% जास्त इथं उगवण क्षमता आपल्याला इथं चांगली भेटणार आहे. तर आपल्या BioDreamच्या यूट्यूब चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जेवढे काही आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.